नमस्कार. आज या व्हिडिओद्वारे आपणा समोर येण्याचं कारण, माझ्या हातामध्ये महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ कार्यकारी अभियंता नाळे यांचं सहीचं एक पत्र आहे. आज पेपरमध्ये पण बातम्या वाचल्या, अनेक गावामध्ये गुलाल उधळून आनंद व्यक्त करण्यात आला. आपल्या गावाला पाणी मिळणार. कुर्डू, अंबड, पिंपळखुंटे, बावी, तुळशी, परितेवाडे, अंजनगाव, खिलोबा. मी यापूर्वी पण सांगितलं होतं की आता निवडणूक आल्यानंतर आपला तालुका सुजलाम सुफलाम होईल, अनेक गावांना पाणी मिळेल, तसे आदेश येतील आणि त्याच पद्धतीचा हा आदेश आहे. खरं तर हा कुठल्याही प्रकारचा आदेश नाही. माझ्या समोर जे कागद आहेत त्याच्यावरच मी वाचतोय. शासन परिपत्रक दिनांक दोन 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 हजार सतरा मध्ये लाभ क्षेत्राबाहेरील वाढीव सिंचन क्षेत्र शासन पूर्व मान्यता खेरीज प्रस्तावित करू नये असे निर्देश आहेत. तदनंतर शासन परिपत्रक दिनांक अठ्ठावीस दोन हजार चोवीस तील सुधारणा केल्यानुसार शासनाने पूर्व मान्यतेबाबत काहीही नमूद केलेले नाही. दुसरी ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की ही फक्त तृतीय सुप्रीमा करण्यासाठी तरतूद अंदाजपत्रकात करण्याचं हे पत्र आहे. आणि सगळ्यात मोठा झोल त्या पत्रामध्ये काय नमूद केलंय, परिच्छेद एक मधील तरतुदीनुसार मौजे बावी, तुळशी, परितेवाडी, पिंपळखुंटे, अंबड, कुर्डू व अंजनगाव खे या गावच्या पिण्याच्या पाण्याच्या मागणीचा ड्रिंकिंग वॉटर डिमांड कामाचा समावेश प्रस्तावित तृतीय सुप्रियामध्ये करण्यास तत्वता मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे तृतीय सुप्रीमेमध्ये सुद्धा समाविष्ट करण्यासाठी पिण्याच्या पाण्यासाठीचा हा प्रस्ताव आहे. आणि विषयामध्ये जाणून बुजून पिण्याचे पाणी हा विषय घेतलेला नाही. असे विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत अनेक पत्र निघतील, अनेक गावांना पाणी मिळेल. गेले पंचवीस तीस वर्ष हेच चाललेलं आहे. तुम्हाला मूळ दुखणं सांगतो, मंजूर पाणी आपण पंचवीस वर्षात कधीही पूर्ण उचललेलं नाही. ती उचलण्याची क्षमता आपल्याकडे नाही, ती उचलण्याची व्यवस्था आपल्याकडे नाही. आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? खरं तर आता सोलापूरला जी दुसरी पाईपलाईन समांतर जलवाहिनी होती त्यानंतर नदीमध्ये वा सोलापूरसाठी प्रायोजित केलेलं तीस टीएमसी पाणी, त्याच्यातलं किमान पंधरा ते दहा ते पंधरा टीएमसी पाणी वाचणार आहे आणि ते वाचलेलं पाणी आपल्या सगळ्या तालुक्याला मिळण्यासाठी दुसऱ्या योजनेची गरज आहे, कारण ह्या योजनेमध्ये हे पाणी बसत नाही. म्हणून जर पाटातनं पाणी पुढे जाऊ शकत नाही, पाईपलाईनची मूळ योजनेपासून व्यवस्था नाही, तर हे निवडणुकीच्या प्रत्येक वेळेस मला सतरा सालच्या जिल्हा परिषद निवडणुकीचा आठवतंय, आंबाड शिराळ गावाने बहिष्कार टाकला होता की आम्हाला पाणी दिलं तर आम्ही मतदानात भाग घेऊ, अन्यथा देणार नाही. त्या गावाला आमदार बबनराव शिंदे यांनी जाऊन आश्वासन दिलं होतं की तुम्हाला दोन वर्षाच्या आत मी पाणी देतो. मला वाटतं ते चार आणि ते हे चार, आठ वर्ष झाली. तिथल्या लोकांना तुम्ही विचारा, साधा सर्वे तरी झालाय का? त्यामुळं शासकीय कर्मचारी अधिकारी हे पुढाऱ्यांच्या आधिपत्याखाली काम करतात. असा एखादा आदेश काढा म्हटलं की काढतात. मिळालं पाणी तर सगळ्यांचं अभिनंदन आहे, परंतु हा लोकांना वेड्यात काढायचा धंदा आमदार साहेबांनी बंद करावा एवढीच विनंती करतो. आणि जनतेला आपण नीट नीटकं सोशल मीडियावर फिरतंय ते पत्र वाचा. माझं काय चुकलं असेल तर मला सांगा, मी जर चुकलो असेल तर मी आपली जाहीर माफी मागेन, पण मला कळतंय की कुणालाही शेतीला कसलंही पाणी मिळालेलं नाही. नमस्कार.